मित्रांनो, आपण जेव्हा भोगवादी संस्कृती स्वीकारली तेव्हा या बातमीतील प्रकार फार वाढलेले दिसत आहे. अहो, शेवटी भोगवाद भोगायला पाहिजे, भोगायला पाहिजे. काय बातमी आहे? ओळखीतून गैरफायदा घेऊन कुकर्म, अल्पवयीन मुलगी गर्भवती. मला सांगा की आपण सर्व संस्कार विसरलो का? म्हणून पहिले काहीही कमाई केल्यापेक्षा सुसंस्कार कमवा. भोगवादी संस्कृती त्यागा आणि त्यागवादी संस्कृती अंगीकारा. थोडीशी बातमी डिटेलमध्ये वाचतो. बातमी आहे, ही बातमी मला वाटतं पूर्ण डिटेलमध्ये वाचता येऊन नाही राहिली, पण त्याच्याहून याच्याहून एकच मतीत असं आहे की आज भोगवाद फार उकाळला. काहीही लाज लज्जा न ठेवता अशा गोष्टी घडून राहिल्या आणि ह्या बाबतीमध्ये पालकांनी फार सावध राहायला पाहिजे. आपल्या मुल मुलींना अशा गोष्टीपासून सावध केलं पाहिजे, कारण एकदा नाव खराब झालं की खराब होते. माशेल Ramdas Khandagde.